सिन्नर मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील चाळीस ते पन्नास कारखान्यांचं केमिकल मिश्रित पाण्यामुळे नापीक झालेल्या शेतजमिनींचा मोबदला मिळावा यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नाशिक कार्यालय कारभाराच्या विरोधात परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं बेमुदत साखळी उपोषण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ नाशिक कार्यालय I T I signal या ठिकाणी सुरू करण्यात आलं आहे. सिन्नर मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील केमिकलयुक्त कंपन्यांमुळे परिसरातील शंभर एकर शेती नापीक झाली असून परिसरातील पाण्याचे नैसर्गिक स्रोत सुद्धा खराब झाले आहेत. त्यामुळे वाड्या वस्त्यांमध्ये परिसरामध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांचा पिण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. यामुळे बऱ्याच मुक्या जनावरांच्या पाण्याचा प्रश्न देखील निर्माण झाला असून गेल्या दोन वर्षांपासून प्रदूषण नियंत्रण मंडळ नाशिक कार्यालयाशी सातत्यानं पत्रव्यवहार करून देखील अधिकारी कुठल्याही प्रकारची दखल घेत नसल्यानं शेतकऱ्यांनी परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य विशाल भदरगे यांच्या माध्यमातून मंगळवारपासून साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. कारखान्याकडून येणाऱ्या रसायन मिश्रित दूषित पाण्यामुळे परिसरात उग्र वास निर्माण होत असून आरोग्याचा प्रश्न देखील गंभीर होत चालला आहे. त्यामुळे परिसरातील मोठ्या प्रमाणात पिकांची हानी झाली असून याबाबत पुरावे प्रदूषण नियंत्रण मंडळाचे तत्कालीन एस आर ओ अमर दुर्गुळे आणि विभागीय अधिकारी निंबाजी भड यांना देण्यात आलेली असतानाही आतापर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. दोन दिवसांपासून सुरू असलेल्या या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कोंडाजी आव्हाड यांनी भेट दिली असून बाधित शेतकऱ्यांचं उत्पन्नाचं साधन नुकसान झालेलं असल्याचं शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे शासनानं न्याय मिळवून द्यावा अशी मागणी कोंडाजी आव्हाड यांनी या निमित्तानं केली आहे.
सदर स्पाइस मधल्या कंपन्या ह्या जे केमिकल मिश्रित पाणी आहे ते गेल्या पंधरा वर्षापासून सर्रासपणे उघड्यावर सोडतात. त्यामुळं मुसळगाव परिसरातील जवळपास शंभर एकर शेती नापीक झालेली आहे. आमच्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे सगळ्या की त्या आम्हाला त्या शेतीचा, त्या शेत जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे. आमची पहिली मागणी अशी आहे. नंबर दोन, आतापर्यंत आमचं पिण्याचं पाणी सुद्धा विहिरीतलं हे खराब झालेलं आहे, तर शासनाने आम्हाला आमच्या पिण्याचं पाण्याची सोय विनामूल्य आणि कायमस्वरूपी करावी. तसंच आता जो केमिकल स्पाइस प्लांट बनवतीये त्या प्लांटवरती आम्हाला आमचे तीन तृतीयांश, एक तृतीयांश सदस्य असावेत अशी आमची मागणी आहे.
सिन्नर तालुक्यातील मुसळगावचे शेतकरी बांधव कालपासून महाराष्ट्र औद्योगिक प्रदू- प्रदूषण महामंडळाच्या ऑफिस समोर या ठिकाणी उपोषणास बसलेले आहे. यांच्या ज्या मागण्या आहेत त्या अतिशय रास्त आहे.
गेल्या अनेक वर्षापासून मुसळगाव एम I D C मध्ये बऱ्याच कंपन्या त्या ठिकाणी सुरू झालेल्या आहे आणि त्या कंपन्यांमुळं त्या ठिकाणी काही ज्या कंपन्या आहे त्या कंपन्यांचं जे पाणी त्या ठिकाणी सांडपाणी सोडलं जातं. काही केमिकल कंपन्या त्या ठिकाणी आहेत, त्या केमिकल कंपन्यांचं जे पाणी जमिनीत मुरतं आणि त्या ठिकाणी त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या आहे आजूबाजूच्या त्या नापीक झालेल्या आहे. त्या ठिकाणी त्यांच्या विहिरीमध्ये ते विषारी पाणी उतरल्यामुळं ते विहिरीचं पाणी माणसं पिऊ शकत नाही, जनावरांना पण ते पाणी पाजू शकत नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली. जे शेतकरी बाधित झाले त्या शेतकऱ्यांना दुसरं कुठलंही उत्पन्नाचं साधन नाहीये. त्यांच्या घरातले कोणी नोकरीला नाहीये, त्यांना काही फार मोठी शेती नाहीये, ते अतिशय छोटे छोटे शेतकरी दोन दोन एकर चार एकर अशी शेती त्यांची आहे आणि ती सर्व शेती या कंपन्यांमुळं प्रदूषित झालेली आहे. आणि अशा परिस्थितीत त्यांना जर मदत मिळाली नाही तर मला वाटतं त्यांच्या उपासमारीची वेळ येईल. म्हणून शासनाकडं या गोष्टीकडं त्वरित लक्ष घालून त्यांना न्याय न्याय मिळवून द्यावा अशी मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शासनाला विनंती करतो.
गेल्या दीड ते दोन वर्षापासून आम्ही या कंपन्यांच्या विरुद्ध आम्ही पाठपुरावा करतोय का आमची गेल्या ते पंधरा ते वीस वर्षापासून ह्या केमिकल कंपन्यांनी आमच्या शेतीचे पुरेपूर असे नुकसान झालेले. आम्हाला ते पाणी धड ना आमच्या पिकाला वापरता येत ना आमच्या जनावरांना पाजता येत, अशी आमची आज परिस्थिती निर्माण झाली. याच्यामुळे आम्हाला आज उपासमारीची आमच्या या सर्व शेतकऱ्यांची वेळ आलेली आहे. तर आम्ही गेल्या दोन दिवस म्हणजे आज दुसरा दिवस आहे आमचा या प्रदूषण महामंडळाच्या कार्यासमोर का आमचे उपोषणाला आम्ही सुरुवात केलेली आहे. तर हे जे अधिकारी आहे हे भ्रष्ट आहे, हे कोणत्याही प्रकारची त्या कंपन्यांवर कारवाई करत नाहीये. तर आज आम्ही त्यांच्या ज्या कंपन्या मालकांकडे गेलो त्यांचे डायरेक्ट आम्ही नमुने आणि त्यांनी सोडलेलं पाणी असं उघड्यावर त्याच्यावर कोणतीही प्रकारची प्रक्रिया करता न करता त्यांनी सोडलेलं आहे असं उघड्यावर आणि ते पाणी आमच्या विहिरीला उतरलेलं आहे. आमचे जे जुने स्रोत आहे ते आमचे पूर्णपणे नासून गेलेले आहे. आज जर ते पाणी आम्ही पिकांना भरलं तर आमचे पूर्णपणे पिकं जळून जात आहे. आणि त्याच्यासोबत आम्ही तलाठी कृषी अधिकारी यांना नेऊन आम्ही त्या आमच्या ज्या जमिनीचे पिकांचे पंचनामे पण केलेले आहे. तर आम्ही त्याच्यावर बोलत असताना तर हे उद्योजक म्हणतात तुम्ही प्रदूषण अधिकारी आणा नाही तर कोणी आणखी काही आणा, तर आमचे हप्ते ठरलेले, आम्ही त्यांना हप्ते देऊन आमचं काम होऊन जात आहे. तर ह्या अधिकाऱ्यांसोबत असं बोलणं झालंय की म्हणे तुम्ही जर भिडले तर आम्ही काही नाही म्हणे, आमचे याचे हप्ते हजार असेल किंवा लाख असेल तर आम्ही दोन लाख देऊ शकतो म्हणे त्यांना, पण तुमच्या याच्यावर काही विचार केला जाणार नाही. अशी आम्ही आमची प्रतिक्रिया आहे.
आंदोलन सुरू करताच मंडळाने थातुरमातुर कारवाई करत कंपन्यांना संरक्षण देण्यासाठी आंदोलकांना दाखवण्यासाठी कारखान्यांना क्लोजर नोटीस दिल्या असून यात कोणत्याही प्रकारचे रिमार्क देण्यात आलेला नाही. त्यामुळे नोटीस देण्यात आल्याचा आरोप परिवर्तन कामगार सेनेचे अध्यक्ष विशाल भदरगे यांनी केला आहे. दोन वर्षांपासून सातत्यानं पाठपुरावा करत असून भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे गेल्या पंधरा वर्षांपासून आमच्या शेतीचं नुकसान होत आहे. याबाबत कोणत्याही अधिकाऱ्याकडे आमची तक्रार केली तर आम्ही त्यांना हप्ते भाडून देऊ अशी अरेरावीची भाषा कारखानदारांकडून होत असल्याचा आरोप दत्तू शिरसाट यांनी केलाय. गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाला निमाचे अध्यक्ष धनंजय बेणे, निमाचे संचालक राजेश गडाख, मुसळगाव ग्रामपंचायतचे सरपंच सचिन शिरसाट, तंटामुक्ती अध्यक्ष पोपटराव शिरसाट या शेतकऱ्यांच्या उपोषणाच्या स्थळी भेट घेत आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. आंदोलनाप्रसंगी परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे विशाल भदरगे, प्रमोद मुसळे, सदाशिव झाडे, सोपान डावरे, बाळासाहेब शिरसाट, दीपक शिरसाट, उद्धव शिरसाट, संतोष शिरसाट, रमेश शिंदे, दत्तू शिरसाट, शंकर वाघ, पंढरीनाथ शिंदे, किशोर शिंदे, खंडू शिंदे, राजेंद्र शिंदे, माधव शिंदे, रंगनाथ जाधव यांच्यासह शेतकरी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे.